नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. येवला तालुक्यातील ग्रामीण भाग हा मोठ्या प्रमाणात असून शेतकरी बांधव शेती चांगल्या प्रकारे शेती पिकवतात. त्यामध्ये सर्व प्रकारचा भाजीपाला, फळं, माळवा आणि गहू, हरभरा, कांदे काढतात. तसेच मका आणि पिकांची गुणवत्ता देखील अतिशय चांगली असते. आता सध्या गहू, हरभरा, कांदे, मका असून मका आणि गहू पिके मोठी झाल्यामुळे उंदीर घुस असतात, त्यामुळे गांडूळ साप असतात. तरी देखील शेतकरी बांधव आपल्या जीवाची पर्वा न करता शेती पिकवतात. त्यातच खेदाचं बाब म्हणजे विद्युत कंपनीकडून लाईटचे वेळापत्रक अतिशय चुकीचं आहे. असे की एक आठवडा सकाळी आठ ते चार वाजेपर्यंत, एक आठवडा सायंकाळी चार ते रात्री बारा वाजेपर्यंत, तर एक हप्ता मध्यरात्री बारा ते सकाळी आठ वाजेपर्यंत, म्हणजे दोन आठवडे रात्री शेतकरी बांधवांना आपल्या जीवाशी खेळत मका आणि गहूसारख्या पिकाला पाणी भरावं लागतंय. चोवीस तासांपैकी आठ तास लाईट आणि तीही रात्रीची विद्युत वितरण कंपनीची ही मनमानी असल्यामुळे शेतकऱ्यांचा अत्यंत हाल होत असून शेतकरी बांधवांचे शोषणच केलं जात आहे. आता सध्या पाण्याची पातळी खोल गेली असून दोन ते तीन तास पाणी मोटर चालू शकत नाहीत. म्हणून आपण निवेदनाची तात्काळ दखल घेऊन विद्युत वितरण कंपनीला आदेश करून चुकीचे लाईटीचे वेळापत्रकामध्ये बदल करायला लावा, अन्यथा महेंद्रभाऊ पगारे यांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांना बरोबर घेऊन एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशा आशयाचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलंय. निवेदनाद्वारे महेंद्रभाऊ पगारे, स्वारीप तालुकाध्यक्ष तथा चेअरमॅन विजयभाऊ घोडेराव, विनोद त्रिभुवन, सुरेश खळे, गणेश झालटे, नवनाथ आहेर, दशरथ मोरे, दयानंद जाधव, भाऊसाहेब कापसे यांच्या सह्या आहेत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.